नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही रात्री शिवनी या गावामध्ये मुक्कामी होतो. तेथील शिवनी घाट हा प्रसिद्ध आहे. आज दिनांक 22/2/2025. आज आमच्या परिक्रमेचा 97वा दिवस. आम्ही सकाळी 6 वाजता निघालो. रात्री सदावर्त होतं. स्वयंपाक बनवून जेवण केलं आणि आता आम्ही निघालो आहे. आता 8:30 होत आलेले आहेत. मध्ये चहा प्रसादी झाली 2 वेळेस. आता चालतोय. मगाशी पूर्ण मैयाचा तट होता. आता थोडंसं गावाच्या बाजूने चाललो आहे, रोडने, रस्त्याने. आनंदात चाललो आहे. खूप छान परिक्रमा चालू आहे आमची. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही आता इथे थोडं बसलो आहे. इतका वेळ चालतच होतो. 10 वाजले आता. आणि इथे सगळे बोरीचे झाडं आहेत रस्त्याने, तर खूप छान आहे. टपोरी बोर आहे आणि खूप बोरं खाल्ले आम्ही आत्ता. आता संपलं आहे आमचं खाणं, पण तरी खूप पडलेले आहेत बोरं इथे. आणि थंडावा पण खूप आहे इथे, छान वाटतंय. हे महाराज अजून पण खातायत. नर्मदे हर,
नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, बाबाजी महाराजजी, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर माई,
आम्ही आत्ता हे बोरं खाऊन निघालो आणि अचानकच समोर मैया दिसली.
खूप छान, प्रसन्न वाटलं एकदम. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे जे इथे गहू दिसतो, हे नदीचं एक पात्रच आहे आणि तिकडे मैया आहे, नर्मदा मैया, आणि ह्या इथे तिचा संगम होतो. आणि ही जे गहू दिसतो, हे पात्र दुधी नदीचं आहे आणि ही दुधी नदी असे वाहते आणि मैयाला जाऊन मिळते. इथे संगम आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता आम्ही दुधी नदी पार करणार आहोत, पण तिथे पाणी नाही आहे. पात्र पार करणार आहोत. सगळा गहू पिकलेला आहे इथे. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता 1 किलोमीटरवर भटगाव हे येणार आहे. आम्ही तिकडेच चाललो आहे. आम्ही दुपारचे भोजन प्रसादी तिथेच घेणार आहोत आश्रमामध्ये. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता 5:30 होत आलेले आहे. हे धपाडा गाव आहे, इथे आलो आहे आम्ही. मध्ये चहा प्रसादी घेतली आहे. आता आम्ही अजून 2 किलोमीटर तरी पुढे जाणार आहोत आश्रमामध्ये. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता 6 वाजत आलेले आहे. सूर्यास्त छान दिसतोय. अस्ताला चाललेला सूर्य खूप सुंदर दिसतोय. आणि आता 10 मिनिटांनी मुंडियाखेडा हे गाव येणार आहे आणि आज आम्ही तिथे मुक्कामी थांबणार आहोत संध्याकाळचं. आणि हे शेताचं सुंदर दृश्य दिसतंय. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही इथे मुंडियाखेडा या ठिकाणी आलेलो आहोत मंदिरामध्ये. हे राम, लक्ष्मण, सीता यांची अतिसुंदर मूर्ती आहे. खूपच मंदिर सुंदर आहे. आणि आम्ही आता या मंदिरातच मुक्कामी आहोत. आमची खूप छान व्यवस्था झाली आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. जय हनुमान. नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर, हर हर नर्मदे. मला आश्रमात राहण्यापेक्षा मंदिरात राहण्याची मला संधी मिळाली तर माझा आनंद द्विगुणित होत असतो नेहमी. तसाच मला आज खूप आनंद झाला आहे. श्रीरामाच्या मंदिरामध्ये आज मला राहायला मिळतं आहे आणि व्यवस्थासुद्धा खूप छान झाली आहे.